राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar PATIL. 8 दिवस आणि 8 दिवसांनी अख्खा महाराष्ट्रच नाही तर देश हादरलाय. 8 दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या 12 घटना घडलेल्या आहेत, त्याही अल्पवयीन मुलींवरती. कुठल्या जिल्ह्यामध्ये घडल्यात, कुठल्या गावामध्ये घडलेत, कोणासोबत काय घडलंय, तारखेवाईज मी तुम्हाला सगळं सांगतो. 13 ऑगस्टला ह्याच्यामध्ये अक्षताताई म्हात्रे आणि yashashri shinde ह्या दोघी नाही आहेत. हे 13 तारखेची, 15 ऑगस्टला भारत देश आपला स्वतंत्र झाला, आपण सगळ्यांनी सेलिब्रेशन केलं, त्याच्या अगोदर 2 दिवसाची गोष्ट आहे. 13 ऑगस्टला badlapur वरच्या एका शाळेमध्ये, आदर्श विद्या मंदिर ही शाळा आहे, या शाळेमधल्या एका 2 लहान चिमुरड्या मुलींवरती लैंगिक अत्याचार म्हणा किंवा विनयभंग म्हणा, आता आरोपीच्या आईवडिलांकडून असं सांगितलं जातंय की आमच्या मुलाकडून अशी कुठल्याही प्रकारची घटना घडलेली नाही. आपण विनयभंग समजूया, कारण अजून पोलिसांकडून देखील कुठल्याही प्रकारचं असं स्टेटमेंट आलेलं नाहीये. badlapurची घटना अत्यंत क्रूर आहे. पूर्ण देशाने या गोष्टीची दखल घेतली. रेल रोको हा पूर्ण 9 तास त्या badlapur स्टेशनवरती झाला होता आणि त्या रेल रोको आंदोलनामधले जवळपास 3000 लोकांवरती गुन्हे हे रेल्वे पोलिसांनी मिळून आणि महाराष्ट्र पोलिसांनी मिळून दाखल केलेले आहेत. दुसरी गोष्ट 2 दिवसाची लगेच आहे. 15 ऑगस्टला सांस्कृतिक असलेलं आपलं पुणे शहर, पुणे शहरामध्ये देखील एका शाळेत अल्पवयीन मुलीसोबत अत्याचार झाल्याची घटना आहे आणि अत्याचार करायचा प्रयत्न देखील झाला होता, परंतु ती वाचली मुलगी. 5 दिवसानंतर अकोल्यामधली घटना आहे, शाळेमधलीच घटना आहे. एका शिक्षकाने 6 मुलींचा विनयभंग केलाय. अकोल्यातली घटना ही 20 ऑगस्ट रोजीची. 20 ऑगस्टला मुंबईमध्ये ठाण्यामध्ये एका गतिमंद मुलीवर अत्याचार करण्यात आला. चांदिवलीमध्ये आणि एका चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. 20 ऑगस्टला 2 घटना घडल्या, एक आपल्या अकोला इथं घडली, एक ठाण्यामध्ये घडली. 3 घटना घडल्या तशा, एक ठाण्यामध्ये घडली आणि चांदिवलीमध्ये घडली. चांदिवलीमध्ये एक लहान मुलीसोबत लैंगिक अत्याचार करण्यात आला, अल्पवयीन मुलीसोबत. 20 ऑगस्टलाच, 20 ऑगस्ट हा सर्व माणूस जात म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा दिवस ठरला गेला. 20 ऑगस्टलाच लातूरमध्ये 4.5 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला, लातूरमधली घटना ही. 21 ऑगस्टला नाशिक 4.5 वर्षाच्या मुलीचं अपहरण करून तिच्यावरती अत्याचार करण्यात आला, नाशिक. आणि 21 ऑगस्टला पुण्यामध्ये पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीवर, तरुणीवरती मैत्रिणीच्या मदतीने दारू पाजून तिच्यावरती लैंगिक अत्याचार करण्यात आलेले आहेत आणि आरोपी हे सगळे त्या मुलीचे मित्र आहेत. आपण ते सगळे व्हिडिओ केलेले आहेत, आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की त्याला व्हिजिट करा. 21 ऑगस्ट होतही नाही होतही 22 ऑगस्टला कोल्हापूर हादरलं. 10 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून हत्या करण्यात आलेली. ती मुलगी मूळची बिहारची होती.
उपजीविकेसाठी ते पूर्ण दाम्पत्य कोल्हापूर या ठिकाणी आलेलं आणि तिथं 22 तारखेला 10 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. नागपूर हादरलं 22 तारखेलाच. 22 तारखेला एका 8 वर्षीय मुलीवर शेजाऱ्यानेच केला अत्याचार. विचार करा, खूप आहे. खारदांडा परिसरामधली घटना आहे. याच्यामध्ये अजून मी बऱ्याचशा घटनांचा उल्लेख केला नाही. आपल्या चॅनलवरती सगळ्या गोष्टी आपण कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही अजूनपर्यंत जाऊन व्हिजिट केलं नसेल तर प्रत्येक केसमध्ये आपण माहिती घेऊन पूर्णपणे त्या गोष्टींचा तुम्हाला खुलासा करून आपण सांगितलेला आहे. पूर्ण आठवडा हा माणुसकीला काळीमा फासणारा आठवडा आहे आणि पोलीस प्रशासनाचे अक्षरशः धिंडवडे उडवण्यासारखे हे प्रकार आहेत. ह्या सगळ्या गोष्टीमुळे आणि ह्या सगळ्या घटनांमुळे एवढं सिद्ध होतं नक्की की महाराष्ट्र शासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, ह्या दोन्ही यंत्रणांचा कुठल्याही प्रकाराचा धाक हा आरोपींमध्ये आणि गुन्हेगारांमध्ये राहिलेला नाही आणि अशा प्रकारच्या घटना ह्या वारंवार दिवसेंदिवस ह्या घडत चाललेल्या आहेत. हा सगळा पाडा वाचून दाखवायचं एवढंच कारण होतं की तुम्हाला एक एक बातमी निघून गेल्यानंतर असं आपल्या माणसांचं असं आहे की काल जे काही झालं ते आपण सोडून देतो, चला पुढे बघूया म्हणून. पण ह्या सगळ्या गोष्टी ह्या एका आठवड्यात घडलेल्या आहेत आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये. ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठ्या दोन घटना मी ज्या स्वतः कव्हर केलेल्या आहेत. अक्षताताई म्हात्रे आपली शिळफाटा या ठिकाणी तिचं लैंगिक अत्याचार करून तिची देखील हत्या करण्यात आली आणि आपली ही किती उरणमधली yashashri shinde. मित्रांनो, ह्याच्यामध्ये आणखी एक बातमी अशी आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रियकराच्या जाचाला कंटाळून एका मुलीनं आत्महत्या केलेली आहे आणि हा लव जिहादचा प्रकार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण कव्हर करतोच आहे. तुमचंही खूप चांगली साथ मिळते मला आणि तुम्ही जेवढी मला साथ द्याल तेवढं मी ह्या सगळ्या गोष्टींचा खुलासा तुमच्यासमोर करत राहीन. कारण तुम्हालाही माहिती आहे की एखादी कुठली बातमी करायची म्हटलं की तुमचा आणि म्हणजे जो करणारा व्यक्ती आहे त्याचा पूर्ण स्ट्रेंथ, ताकद तपासली जाते की ह्याच्याकडे किती ताकद आहे. जेवढी तुम्ही माझ्या पाठीशी ताकद उभी कराल तेवढं मी अशा प्रत्येक गोष्टींचा खुलासा तुमच्यासमोर करू शकतो आणि कुठलीही गोष्ट असेल तिथं आपण बेधडकपणे जाऊन ती गोष्ट कव्हर करू शकतो. त्यामुळे मला तुमच्या साथीची गरज आहे, तुमच्या ताकदीची गरज आहे. आणि ताकद म्हणजे मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कुठल्याही गोष्टीची मागणी करत नाही. माझी एकच तुम्हाला विनंती आहे आणि एकच मागणी आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी ताकद वाढेल आणि त्या ताकदीचा भरोशावरती मी अशा कुठल्याही घटनेची बातमी किंवा कुठल्याही घटनेचा खुलासा तुमच्या समोर बेधडकपणे मी करू शकेल.
खूप अत्यंत वाईट हा आठवडा गेलेला आहे. ह्या सगळ्यांच्या आत्म्यास शांती लाभो, ज्यांचं त्यांचं बलिदान झालंय, जीव गेलाय म्हणा. आणि प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला असेल किंवा राज्य शासनाला असेल, एकच विनंती करेन की अजून तुम्ही ह्या बळी नका जाऊ देऊ. तुमच्याकडे जे काही दिवस राहिले असतील, तुमच्याकडे जे काही तुमच्याकडं हातामध्ये ज्या काही गोष्टी असतील, आरोपींवरती खरंच हे जे नराधम आहेत अशा प्रकारचे कृत्य करणारे, कठोरात कठोर कारवाई करा. उशिरा न्याय देऊ नका. उशिरा न्याय दिलेला तो न्याय न मिळाल्यासारखा आहे. योग्य ती छाननी करा, योग्य ती केसची माहिती घ्या आणि लवकरात लवकर सिद्ध झालेल्या आरोपीला फासावर लटकावा आणि नाहीतर एन्काउंटर करून त्याला मारून टाका. जर तो त्यांनी एखाद्या मुलीचा, एखाद्या व्यक्तीचा जीव घेतलाय तर अशा व्यक्तीला जिवंत राहण्याचा कुठलाही अधिकार असला नाही पाहिजे, ह्या मताचा मी आहे. जर ह्याच मताचा तुम्ही सहमत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, मी ह्यासाठी तुम्हाला हे सगळं करून दाखवतोय, ह्या तुमच्यासमोर या सगळ्या गोष्टी दाखवतोय की अशा कुठल्याही प्रकारच्या आपल्या आया बहिणींसोबत असं घडू नये, कुठल्याही प्रकारच्या आपल्या मुलींसोबत असं घडू नये, हेच ह्या गोष्टींच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि मुलींना माझं एक गोष्टीचं सांगणं आहे की जे काही तुम्हाला आई वडील सांगत असतील त्या तात्पुरत्या वेळेसाठी जर तुम्हाला वाईट वाटत असेल तर वाईट वाटू द्या, पण तुमच्या भविष्यासाठी तुम्हाला तुमच्या आई वडील ह्या सगळ्या गोष्टी सांगत असतात. कोणाशी मैत्री करा, कोणाशी मैत्री करू नका, कोणासोबत जावा, कोणासोबत जाऊ नका, खाऊ नका, पिऊ नका, राहू नका. कारण मित्राची संगत जशी असेल तसं आपण घडत राहतो. त्यामुळे तुमचे मित्र कोण आहेत हे एकदा तपासा तुम्ही. आपल्या आईवडिलांच्या पेक्षा इतर कुठलाही व्यक्ती प्रिय नाही. कुठलाही व्यक्ती जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्या आईवडिलांपेक्षा जर जास्त प्रेम करत असेल तर हा तुमचा भ्रम आहे आणि हा भ्रम तुमचा 100% मी लिहून देतो तुम्हाला, एक ना एक दिवस तो तुटणार. त्यामुळं आईवडिलांच्या ऐका आणि आईवडिलांनाही, पालकांनाही माझं सांगणं आहे की जर वेळात वेळ काढून तुमच्या मुलांकडे जरा लक्ष द्या, मुलांसोबत बोलत चला, मुलं कोणासोबत जातात, कोणासोबत येतात, कोणासोबत राहतात, काय बघतात, कोणासोबत काय चॅटिंग करतात, त्यांचे मित्र कोण आहेत, त्यांची संगत कोणाची, ह्या सगळ्या गोष्टींकडे जर वेळ मिळाला तर लक्ष द्या, कारण ही तुमचीच मुलं आहेत. मी नेहमी तुम्हाला सांगतो की ह्या सगळ्या पैसा विसा कमवून काय तुम्हाला करणार आहे, तर तुमची पिढीच तुम्हाला जर व्यवस्थित आणि जिवंत राहणार नसेल तर तुम्ही एवढं सगळं करून कोणासाठी ठेवणार आहे. त्यामुळे हे तर तुम्ही कराच, ह्याच्यासोबत सोबत तुमच्या मुलांवरती देखील तुम्ही लक्ष ठेवा. जर ह्याच मताचं तुम्ही सहमत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.